परिषद सदस्य यांचा सन्मान होतोय.
हे सगळे समाज तुमचे आहेत, हे सगळे समाज आमचे आहेत आणि म्हणून एकत्र येऊन हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. ती सुबुद्धी आपल्या सगळ्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना मिळो अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो हॅलो, धन्यवाद. या ठिकाणी नवनिर्वाचित राज्यसभा खासदार आणि विधान परिषद सदस्य यांचा सन्मान होतो. सुनीलजी तटकरे साहेब प्रदेशाध्यक्ष यांना विनंती आहे, आपण हा सन्मान करायचा आहे.